हा.
हाय हॅलो, नमस्कार.
हाय हॅलो बाय. नमस्कार, आम्हाला सगळे समजते.
नमस्कार, मी कविता. स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलमध्ये. गोडताईंचं, मैत्रिणींचं तसंच मावशींचं, दादांचं आणि मित्रांचं खूप सारं स्वागत आहे. तर बघा, आज पहिल्यांदा मी झाडं आणल्यापासून आहे ना ह्याला हे मिरचीचं फूल आलेलं आहे. तर आम्ही ह्याला मिरचीचंच फूल म्हणतोय, कारण की आमच्या शेजारी ज्या विटाक्का होत्या ना त्यांच्या घरी पण आहे ना अशा प्र पद्धतीनं हे झाड होतं आणि ते खूप असं मोठं झालेलं आणि खूप फुलं लागायची आणि त्यांच्या पण देवाला व्हायची आणि मी आमच्या पण देवाला त्यांच्यातनंच घेऊन यायची. तर अशा पद्धतीनं मग मी पण आणलं आणि खूप सुंदर असं हे फूल आलेलं आहे. आणि आजची देवपूजा.
दीदी.
हाय हॅलो म्हण की मला, मला म्हण हाय हॅलो. तुला इथे एक दीदी बघायला म्हण की हाय हॅलो.
हीच मध्ये होते काय?
ही आमची मुलगी पहिल्यांदा आलेली आहे आमच्या घरी, गौरांशी. बघा हाय करते सगळ्यांना.
अजून पण
हा आमचा श्रवण, तुम्ही बघितले ह्याला आधी पण, शिवला पण बघितले. ही तीन चेहरे नवीन आहेत आपल्या ब्लॉग मध्ये, त्यांना पण बघितले, तिला बघितले.
ही सांग की.
आमचा अवतार कसा आहे, ही अचानक आलेली आहे बरं का गँग आमची. तर तुम्हाला कशी वाटली ही आमची चिली पिली?
हसतेच येडं.
आमचा शिव आहे ना, एका व्हिडिओमध्ये एक मुलगा आहे ना सेम ह्याच्यासारखा दिसतो, आम्ही त्याला बघत असतो. <laughs> मग ह्या व्हिडिओमध्ये असं काहीतरी कॅप्चर करायचं की ते आपल्याला आयुष्यभर लक्षात राहते, है की नाही? सगळ्यांना म्हणा हा Hi hello नमस्कार.
हा हा. hi hello bye. नमस्कार, आम्हाला सगळे समजते.
काय
हा, आमच्या आत्याला लाईक करा, सबस्क्राईब करा.
आमच्या पप्पा लाईक करा.
बघा ह्यांच्या पप्पाचं काही चॅनल नाही आहे, तर आपल्या चॅनलला लाईक करा जर ही चिली पिली आवडली असते.
नाही चॅनल आहे आमच्या पप्पाचं.
दंगा संपला की यांचा, ती मोठी झाल्यावर कशी बघणार त्यात.
हा
आम्ही असा दंगा करत होतो.
हा.
शेवड्या, ती पण शेवडा खा की.
तू कुठं सांग सांगू मटकी फोडा.
हा मटकी फोडायला लागलेला आहे.
मटकी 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 मटकी
हे शेवड्या
शिवा शिवा
शिव, अरे ग बस की.
मटकी.
शू ए शू ए.
तुझंच काढून.
मटकी मटकी मटकी. भरून वा वा.
गेले उठून ते.
घे एक घास राहिला.
हम्म.
तिकडं पण दाखव.
या दोघांना काय दाखवू?
दोन मिनिटं थांब, सांडलाय सगळं.
आज तुम्हाला द्या.
उभा करू नको, आडवं राहू दे, आडवं. उभं केला जात नाही.
तुलाच करते.
पूर्वा हे आणलं झाडू.
शाबू वगैरे करून झाला होता, दिला होता खायला. मग मी इकडे शेवाळ्याचे उपीट करायचं होतं ना, मग त्याच्यासाठी तयारी इकडं करत होते. मग पहिल्यांदा बघा कढईमध्ये तेल टाकलं, मिरची टाकली, कढीपत्ता टाकला, जिरे मोहरी पण टाकली आणि थोडीशी हळद टाकली, कारण की फोडणी इकडं तिकडं उडायला नको म्हणून. मग कांदा टमॅटो वगैरे सगळं टाकलेलं आहे. आणि तिकडं मुलं पण एन्जॉय करत होती. आराध्यानं पण व्हिडिओ थोडा शूट केला. मग मी म्हटलं आणि इकडं थोडासा मोबाईल, मग मोबाईल दिला. मग छान असे वाटाणे पण होते घरी ताजेच, मग ते पण त्याच्यामध्ये घातले आणि त्यामुळे ना खूप छान असं हे शेवाळ्याचं उपीट आहे ना ते लागतं. तर मग गोड पण खात नको म्हणले काय, मग त्यामुळं म्हणलं चला शेवाळ्याचं उपीट विचारलं, मग केलं. मुलांना सांगितलं होतं की मॅगीसारखं लागते, पण श्रवणला थोडासा घास चारला, त्याच्या लक्षात आलं की मॅगी नाही आहे, मग तो नको म्हणाला. पण गौरांशीनं खाल्लेला आहे, तुम्ही पुढं पाहू शकता. आणि ती पूर्वा म्हणजे शिवश्रवण, पूर्वा, चैतन्य आणि त्यांचे मामा बाहेर गेलेले होते, मग त्यामुळं मुलांनी काही खाल्लं नाही. चैतन्यानं पण काहीतरी जेवला होता, त्यामुळं त्यानं पण खाल्लं नाही. आराध्यानं खाल्लं नंतर आणि गौरांशीनं पण खाल्लं आवडीनं. तर अशा पद्धतीनं मग मी शेवाळ्याचं उपीट करत असते. नमक घातलं चवीनुसार आणि पुन्हा परतलं. जेवढ्या शेवाळ्या आपण तेलामध्ये छान परतू ना तेवढ्या त्या छान सुटसुटीत पण होतात आणि खायला पण छान लागतात. आणि जर ज्यांना सुक्या नको असतील तर त्यांनी जास्त पाणी टाकलं तरी चालते, पण तेलामध्ये जास्त परतल्यामुळे ना जास्त पाण्याची गरज लागत नाही. तर तुम्ही पाहू शकताय मी एक लहान वाटीभर पाणी ओतलेलं आहे आणि पुन्हा थोडंसं ते उलताना धुवून पाणी ओतलेलं आहे आणि आता झाकून ठेवणार आहे ह्याला. तर इथं पाहू शकताय शेवाळ्याचं उपीट किती छान सुटसुटीत आपलं झालेलं आहे. गॅस बंद केला आणि आता त्या सगळ्यांना देते पण.
तर जास्त काही शूट करत बसले नाही, जेवढं घेता येईल तेवढं घेतलं. थोडंसं आराध्यानं वगैरे पण केलेलं आहे.
पोरगीचं बोट अडकलं, निघलं. मी कोण आहे सांग, मी कोण आहे सांग, लवकर सांग. तू हे तू टीव्ही मध्ये बघशील, तू काय बोलतेस, तू टीव्ही मध्ये दिसतेस,
हे घ्या,
कुठं
तुमच्या इथं टीव्ही मध्ये दिसतेस तू,
हे घ्या कर गौरांशी.
कुणाला
तुला तूच टीव्ही मध्ये दिसत्या. सांग मी कोण आहे, हे कोण आहे सांग, लवकर सांग. हं? तू नाही खात का मॅगी? मॅगी खात नाही का? मामीच्या ह्याच्यात खा मग.
तर हे एक मेव आमचे मेव्हणे आहेत, तुम्ही इथं पाहू शकता आणि सर्वांना हाय पण करत आहेत. ही माझी लहान भाऊजे आहे.
सगळ्यांनी बघितले, ही आमचं छोटंसं पिल्लू आहे, आराध्याची बहीण. नाव काय सांग तुझं, सगळ्यांना सांग, तुझं नाव सांग सगळ्यांना.
माझं गौरांशी
हा सांग, जोरात सांग, जोरात, सगळ्यांना ऐकायला गेलं पाहिजे का नाही?
गौरांशी
तुमच्या काकांना पण ऐकायला जाते तिकडं अमरावतीला. लवकर सांग जोरात,
मला काका नाही आहे.
काय म्हणते त्यांना?
बडे पप्पा
हाँ, बड़े पापा को भी सुनाई देता है, जोर से बोलो, बोल के.
तिकडे सगळे असेच म्हणतात का?
मी बोलत
नाही, मराठीच बोलतात.
बरं नाव सांग.
पप्पा मम्मी म्हणतात.
सांगितलं ना.
नाही ऐकायला आलं आमच्या सगळ्यांना, ऑडियन्स आमचं ऐकलं ऐकायला आलं नाही आमच्या ऑडियन्सला.
गौरांशी
हा पूर्ण सांग ग, पप्पांचं नाव मग.
गौर
हा
पप्पाचं नाव नाही माझं.
अरे पूर्ण नाव सांगायचं.
आवाज
<laughs> तिला काय पाहिजे मग आता दुसरं माझ्याकडे दे. आता आमची गौरांशी ना छोट्या चमच्यानं खात आहे. ड्रेस छान आहे, मला देऊन जाते का? हा ड्रेस मला देणार का?
कोणता
हा आता तू घातलेला रेड का ग?
नाही
मला छान दिसतंय की. हा <laughs> इथे व्हिडिओ चालू आहे.
मोठा
मोठा आहे की तुझा ड्रेस.
खूप उंच.
हा
मला बसते खूप उंच.
तू आता माझ्यापेक्षा मोठी झाली ना, मग तुझा ड्रेस मला बसणार ना का? नाही बसणार? नाही.
खूप उंच.
हा मी खूप उंच आहे का?
ड्रेस खूप उंच.
होय.
आपण नाही ड्रेस, आपण नाही ड्रेस,
हा आपण
आपण आई लेस.
लेस ड्रेस तेवढा आत घालू नको, लागल.
ड्रेस.
तर आमची लेक कशी बडबड करते की नाही छान सांगा. कोणाकोणाला आवडली आमची प्रिन्सेस? कोण आले घरी? गौरांशी कोण आलेलं आहे घरी? तुझी वॉटर बॅग दाखव सगळ्यांना. पाणी प्यायची बाटली. हळू हळू हळू. पाणी प्यायचंय का तुला? कोणाची आहे? होय. स्कूलला जातेस का? नाही, बारकी आहे ना अजून. झालं का? इथंच ठेव, इथंच ठेव, म्हणजे तुला पिता येते. वरती ठेवली बघ फ्रीज मध्ये पाणी. तू कुठं चालली?
आई
अगं आई तर पाणी आणायला चालल्या, जात नाही कुठे, इकडे रस्ता पण नाही आमच्या घराला दुसरा.
मी आणतो.
<laughs> आणतो बघा, आमच्या सांगलीची भाषा बोलायला लागल्या तुमची पोरगी. आणतो. <laughs> देऊ का ग अजून जरा? तर सगळेजण गेले आता. तर आता इथनं पुढं आपलं रुटीन काय काय होते ते पण मी दाखवते. तर अचानकच आले होते, मला काहीच माहीत नाही. माझं पूजा वगैरे चालू होतं आणि मग ऊन होतं, त्यामुळे मग चहा तर काही केला नाही, कोकम सरबत केलं. त्याचबरोबर लहान भावाचा उपवास होता, त्याला शाबू केला आणि बाकीच्यांना शेवाळ्याचं उपीट वगैरे केलं. आता ते इथून मामांच्या घ घरी जातील, मग तिथं माहिती होतं काय की त्यांना, त्यामुळे तिकडे जेवण वगैरे आहे. तर असू दे, येऊन गेले, थोडं काय खाल्ले पिल्ले तरी पण समाधान वाटते. मी स्वयंपाक करू का विचारत होते, पण ते म्हटले की नको, बरं ठीक आहे म्हटलं. तर मी तर काही बरेच वर्ष झालं तिकडं जात नाही, पण आता आपल्या घरी आलेले आहेत. तर आणि त्याचबरोबर आमची बहीण पण गेल्यापासून तिकडं अमरावतीला आता पहिल्यांदाच आलेली होती आणि आमची गौरांशी पण जन्मल्यापासून पहिल्यांदाच आलेली होती. त्यामुळं सगळं कसं छान असं वातावरण झालेलं आहे आणि मला पण खूप सारा असा आनंद झाला, गौरांशी आली, आमची बहीण आली त्यामुळं. तर तुम्हाला कशी वाटली माझी लहान बहीण, तिचे मिस्टर, तिची मुलगी, माझी भाऊजे, भाऊजांची मुलं आणि माझा भाऊ, त्यांना तर तुम्ही आधी व्हिडिओमध्ये पाहिलंच आहे, पण माझ्या बहिणीला आणि तिच्या मिस्टरांना, मुलीला तुम्ही पहिल्यांदाच पाहिले. जसं मला प्रेम देता तसंच तुम्ही त्यांनाही छान छान कमेंट करा आणि छान असं प्रेम द्या.
गौरांशी आज पहिल्यांदा माझ्याकडं आलेली होती, त्यामुळं मग मी तिचा व्हिडिओ जास्तीत जास्त घेतलेला आहे आणि एक आठवण राहते ना, मग त्यामुळं मग मी गौरांशीचाच व्हिडिओ जास्त घेतलेला आहे.
तर चारच्या पुढं गच्चीवरती सावली येते आणि दिवस पण मावळलेला असते, ऊन पण नसते. तर जास्त भांडी असली की मी वरतीच घासते. आणि म्हटलं चला आता आज आपण गच्चीवर भांडी घासणार आहे तर दाखवूया पण आणि भांडी पण घासूया आणि छान अशा गप्पा पण मारूया. आता माझ्या माहेर आता माझ्या माहेरचे खूप दिवसातनं आले होते. मग आता आपल्या घरी आल्यात म्हटल्यावर त्यांचा पाहुणचार तर झाला पाहिजे. ते जेवायला नको म्हणले म्हणताना मग मी त्यांना नाश्ता, शेवाळ्याचं उपीट, भावाचा उपवास होता तर मग त्याला शाबू करून दिला. आणि माझ्या लक्षात नव्हतं की मी भिजवून ठेवलेला होता शाबू फ्रीजमध्ये. मग लक्षात आल्यावरती त्याला शाबू वगैरे बनवून दिला, कोकमचं सरबत वगैरे केलं आणि ते गेले. चैतन्य पण त्यांच्याबरोबरच गेलेला आहे सुट्टीला. तर तुम्ही म्हणणार तुम्ही कधी जात चाला वगैरे, तर मला माहिती नाही, कारण की काही असं कारण की काहीतरी असं काही घडून गेलेलं असते ना तर ते मनातनं जात नाही. त्यामुळं मी कधी जाईन असं मला तरी वाटत नाही. त्यांना यावं असं वाटलं ते आले, बसले, बोलले, गेले. आपल्या घरी आले तर पाहुणचार करायचा, आपल्याला जर वाटलं तर जायचं, नाहीतर आपल्या आपल्या घरात बसायचं छान असं. वरून भांडी आणली तर असे पकाची किड आहेत ना ती वरती खूप झाले म्हणताना मग मी पटकन चेहरा वगैरे धुतला आणि भांडी खाली घेऊन आलेली आहे. इथं तुम्हाला दिसतंय का उडायला लागल्यात पकाच्या मुंग्या म्हणतात इकडं, तुमच्याकडं काय म्हणतात माहीत नाही. आणि ही देवाची पण भांडी समया ह्यामध्ये आहेत. ही भांडी अशी स्वच्छ घासलेली आहेत. शुक्रवारची पूजा झाली की दुसऱ्या दिवशी असं सगळं स्वच्छ करून मी ठेवत असते. तर भांडी वगैरे सगळी घासून खाली आणली, चेहरा वगैरे धुतलाय तरी पण खूप असा घाम येत आहे बघा. खूप गरम व्हायला लागलेला आहे, आभाळ वगैरे खूप असा आलेला आहे. तर आता मी नंतर काय काय करणार आहे ते पण तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते, तर व्हिडिओ कंटिन्यू पहा.
तर हे केळीचं शिकरण, खरडा, चपाती एवढं सगळं केलेलं आहे. भात आहे थोडा शिल्लक, तो खाईन. तर आज काहीतरी असं बेसन वगैरे बनवायची इच्छा होती, पण उद्या आहे रामनवमी, त्यामुळं मग मी ते काय करायचं नकोच म्हणलं. तर सणासुदीच्या आधी बेसन वगैरे करायचं नसते असं मला एक जणांनी सांगितलं होतं, त्यामुळं मग मी करत नाही. आणि आज शनिवार पण आहे, त्यामुळं पण बेसन काही केलं नाही. मग म्हणलं चला आज असा काहीतरी छान असं आपण हलकं फुलकं <laughs> खाऊया. तसं हे हल हलकं फुलकं तर नाही आहे, केळ न वजन वाढते म्हणतात, पण आता असू दे, आपण आता असंच काहीतरी खायचं आहे. तर या जेवायला सगळेजण. तर हे आहे ना पूर्वाला कानातलं घेतलं होतं, ही तिची चॉईस आहे, एका कानात घातलेलं आहे आणि हे मध्ये काढलं होतं ना, मग तुम्हाला दाखवायचं राहूनच गेलेलं होतं. तर हे त्रिशूल आहे, इथं तुम्ही पाहू शकताय खाली खडा आहे. तर तिला म्हटलं तुझ्या कानात घातल्यावर दाखवूया, तर ती म्हणली आता राहू दे मम्मी, किती दिवस झालं कानातलं आणून. पण म्हणलं तुमच्याबरोबर शेअर करावं, तुम्हाला कशी वाटली तिच्या कानातल्याची डिझाईन ते सांगा. पाठीमागं अशा प्रकारे आहे, तिला असं मोठं कानातलं जात नाही त्यामुळे अशा पद्धतीने घेतले. आणि अशी फिरकी आहे,
सोन्याची.
सोन्याचीच आहे म्हणते बघा, तर सोन्याचीच आहे, सगळ्या ताईंना माहीत असेल. तर अशा पद्धतीनं हे आहे. आता मी तिच्या कानात घालत आहे म्हणून तुम्हाला दाखवावं म्हणलं.